तर सगळ्यात पहिलं जे आपलं चर्चेचा विषय आहे तो आहे Ravindra चव्हाणांचा, की त्यांना कार्यकारी प्रदेशाध्यक्ष पदावर नियुक्त करण्यात आलेलं आहे आणि त्यांना एक मोठी जबाबदारी यावेळी Devendra Fadnavis यांनी महाराष्ट्रात दिलेली आहे. जर आपण असं पाहिलं तर Ravindra Chavhan हे टीम देवेंद्र मधले एक मेंबर आहेत. म्हणजे महाराष्ट्रात सरकार समोर कुठलीही अडचण आली, चाहे ते मनोज जरांगे पाटील यांची अडचण असो किंवा इतर काही घटना घडली, तर त्या घटनेत सरकारची बाजू मांडण्यासाठी किंवा फडणवीसांनी आपली बाजू मांडण्यासाठी जे व्यक्ती पाठवले त्यातले एक व्यक्ती म्हणजे Ravindra Chavhan यांचं नाव येतं. म्हणजे अत्यंत एक जवळचे असे देवेंद्र फडणवीसांचं जर एक टीम बघितली, त्या टीम मध्ये Ravindra Chavhan यांचं नाव अग्रस्थानावर येतं. त्याच्यानुसार जर तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा बघितलं तर कोकण भागाची सुद्धा जबाबदारी Devendra Fadnavis यांनी Ravindra Chavhan यांना दिलेली होती. त्यानुसार जेव्हा निवडणूक झाली आणि सरकार स्थापन झालं आणि मंत्रिमंडळाची लिस्ट आली, त्यात Ravindra Chavhan यांचं नाव नव्हतं. त्याच्याने म्हणजे बऱ्याच लोकांना शॉक लागलं, इन्क्लुडिंग मी, की Ravindra Chavhan यांचं नाव मंत्रिमंडळात कसं नाही, कारण की त्याच्या अगोदरही देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळात ते होते आणि आता त्यांचं नाव असणं हे साहजिक होतं. त्यानुसार त्यांचं नाव त्या लिस्टमध्ये नसल्यामुळे अनेकांना शॉक बसला होता. पण ती लिस्ट जेव्हा आली त्यात चंद्रशेखर बावनकुळेंचं पण नाव होतं आणि जेव्हा चंद्रशेखर बावनकुळेंचं नाव बघितलं तेव्हा एक गोष्ट कन्फर्म झाली की भाजपचा जो प्रदेशाध्यक्ष असणार आहे त्या पदावर आता चंद्रशेखर बावनकुळे नसणार आहेत, कारण की बीजेपीचा तो रूलच आहे की एक व्यक्ती एक पद. त्यानुसार जर बावनकुळेंना मंत्रीपद भेटलेलं आहे तर ते ऑलमोस्ट कन्फर्मच आहे की ते प्रदेशाध्यक्ष नसणार आहेत. आणि आता Ravindra Chavhan यांना कार्यकारी प्रदेशाध्यक्ष बनवले गेलेलं आहे, JP Nadda यांच्याद्वारे ते अनाऊन्स केलं गेलं. त्यानुसार येत्या 5 महिन्यात जेव्हा बावनकुळे त्या प्रदेशाध्यक्ष पदावरून पदोत्तार होतील, त्यानुसार ऑफिशियली Ravindra Chavhan जे ते पदभार सांभाळतील प्रदेशाध्यक्ष पदाचं. आता बरेच राजकीय वर्तुळाची चर्चा आहे की Ravindra Chavhan जे की डोंबिवलीचे मूळचे आहेत, त्यांनी पूर्ण आपलं राजकीय कारकीर्द जे आहे ती तिथलीच आहे. त्यानुसार एक प्रकारे ठाण्यात आणि नवी मुंबई आणि कोकण या भागात शिंदे आणि ओव्हरऑल शिवसेनेला, उद्धव ठाकरेंची सुद्धा दोन्ही शिवसेनेला शह देण्यासाठी एक प्रकारे Devendra Fadnavis यांनी Ravindra Chavhan यांना प्रदेशाध्यक्ष पदावर नियुक्त केलंय, अशी चर्चा राजकीय वर्तुळात होते. आता यामागे सत्य आहे का? तर बिलकुल सत्य आहे, कारण की काही लोक ना जे म्हणजे एक प्रकारे हिंदुत्वाचा विचार घेऊन लोक विचार करतात, त्यानुसार लोकांना असं मनात येतं की Eknath Shinde किंवा Shiv Sena ही बीजेपीची परमनंट अलायन्स आहे. बघा मित्रांनो, संजय राऊतांनी सुद्धा 2 दिवस पहिला किंवा कालच शायद त्यांनी सांगितलं की कोणताही पक्ष आणि कोणीही कोणताही व्यक्ती कायमचा शत्रू किंवा राजकारणात मित्र नसतो. त्यानुसार Eknath Shinde आज जरी बीजेपी सोबत युतीमध्ये असले तरी सुद्धा बीजेपीचं एक प्रकारे Eknath Shinde आणि त्यांची Shiv Sena ही कॉम्पिटिटर आहे. बाहेर महाराष्ट्रात तुम्ही बघाल तर काही ना काही ज्या जागा पाडण्यात आल्या एकनाथ शिंदेच्या, त्यातही बीजेपीचे हात होता किंवा त्यांच्या नेत्यांचा हात होता असं एक प्रकारे म्हणता येईल. कन्फर्म नाही सांगू शकत, पण काही काही जागांवर तसा रोल आहे, तसा आपल्याला इम्पॅक्ट दिसतो.
त्यानुसार एक अमित शहाने तर ऑलरेडी अनाऊन्सच केलेलं आहे की 2029ची जी विधानसभाची निवडणूक होणार आहे त्यात बीजेपी एक हाती सत्ता प्रस्थापित करण्यासाठी काम करणार आहे आणि कामाला लागलेली आहे. त्यानुसार जर बीजेपीला 2029 मध्ये एक हाती सत्ता प्रस्थापित करायची असेल तर ते युतीत शक्य नाहीये, बिलकुल शक्य नाहीये. कारण की तुम्ही युतीत जर निवडणूक लढता तर तुम्ही कमी जागा लढणार आणि कमी जागा लढणार म्हणजे कमी जागा जिंकण्याचे चान्सेस, आणि तुम्हाला जर जागा जास्त जिंकायचे तर जास्त चान्सेस तुम्हाला क्रिएट करावे लागतील आणि ते जास्त चान्सेस क्रिएट करण्यासाठी जास्त जागा लढाव्या लागतील आणि त्यासाठी बीजेपीला युतीच्या बाहेर जावं लागेल. आणि Eknath Shinde झाले, अजित पवार झाले आणि सर्वच पक्षांच्या विरुद्ध एक प्रकारे निवडणूक लढवावी लागेल. आणि माझा अंदाज तर असाच आहे जे की जर अमित शहानी सांगितलेलं त्यानुसार जर बीजेपी प्लॅन आखते आणि Ravindra Chavhan त्यासाठीच जर पदावर नियुक्त केले गेलेलं आहे की जिथे जिथे एकनाथ शिंदेचे आमदार निवडून आले आहेत किंवा जिथे जिथे अजित पवारांचे आमदार निवडून आले आहेत किंवा इतर पक्षांचे जिथे जिथे बीजेपीचे आमदार नाही आहेत त्या त्या जागांवर बीजेपीचं प्रेझेन्स क्रिएट करणं, तिथे एक प्रकारचा अंदाज आखणं की बीजेपीची ताकद आहे किती. कारण की अनेक अशा जागा आहेत ज्या की युतीमध्ये बीजेपी आणि Shiv Sena अनेक वर्ष लढत आलेले आहेत, त्या जागेवर बीजेपी कधी लढलेली नाहीये आणि त्यामुळं बीजेपीला अंदाजा नाहीये की त्या जागेवर बीजेपीचा प्रेझेन्स किती आहे, लोक बीजेपीला किती पसंत करतात किंवा लोकांचं एक प्रकारचं जे मत आहे ते बीजेपीच्या सोबत किती प्रमाणात आहे, ते जर त्यांना ओळखायचं असेल तर बीजेपीला एक असा प्रदेशाध्यक्षाची गरज होती जे की Ravindra Chavhan ांना त्यांनी नियुक्त केलंय, जो प्रदेशाध्यक्ष हे आखू शकेल जमिनीवर किती प्रेझेन्स आहे बीजेपीची, ज्या जागेवर बीजेपी आज नाहीये, दिसत नाहीये, त्या जागेवर बीजेपी आपली किती वाढ करू शकते हे पाहण्यासाठीच Ravindra Chavhan यांना नियुक्त केले गेलेले आहे. आणि स्पेशली मुंबईत, म्हणजे मुंबईतलाच व्यक्ती, डोंबिवलीतला व्यक्ती Ravindra Chavhan यांना नियुक्त करण्यामागे Shiv Sena जी मुंबईत आहे, स्पेशली उद्धव ठाकरेंची, त्याला पूर्णतः मुळासकट साफ करण्यासाठी सुद्धा Ravindra Chavhan यांचा रोल खूपच एक महत्वाचा आपल्याला दिसून येतो. कोकणात जर तुम्ही बघाल तर कोकणात सुद्धा ऍक्च्युली त्यांनी ऑलरेडी काम केलेलं आहे, त्यामुळे ग्राउंड Ravindra Chavhan जे कोकणातलं ओळखतात प्रॉपरली, त्यांना माहिती आहे की बीजेपीची ताकद कुठे आहे आणि कुठे नाहीये. आता तुम्ही बघाल तर उद्धव ठाकरेंचे राजन साळवी सुद्धा अशी खबर आहे की बीजेपी सामील होणार आहेत. जर ते बीजेपीत आले, राणेंनी तर ऑलरेडी अनाऊन्स केलंय की महानगरपालिका बीजेपी स्वतंत्र लढण्यासाठी एक रणनीती आखण्यास सुरुवात केलेली आहे. पण मला वाटत नाही महानगरपालिकेचे लोक सेपरेटली लढतील, कारण की म्हणजे उद्धव ठाकरे एवढ्या अडचणीच्या परिस्थितीत जर बीजेपी हा चान्स सोडते तर ही बीजेपीची सगळ्यात मोठी चूक असणार आहे असं मला वाटतं. कारण की म्हणजे उद्धव ठाकरेंचं प्रेझेन्स जर बघितलं तुम्ही तर 10 जागा तरीही त्यांच्या निवडून आलेल्या आहेत विधानसभेच्या निवडणुकीत. त्याच्यामुळे जी उरली सुरली Shiv Sena आज उद्धव ठाकरेंकडे आहे आणि त्याला जर समाप्त करायचं, बीजेपीला जर शिंदेची Shiv Sena ही जर रिअल Shiv Sena आहे हे जर त्यांना दाखवून द्यायचंय पूर्णतः, कारण की मुंबई जोपर्यंत एकनाथ शिंदेचं वर्चस्व स्थापित होत नाही तोपर्यंत Shiv Sena ही त्यांची खरी आहे हे सिद्ध होत नाही, कारण की शिवसेनाचा जन्मच मुंबईत झालेला आहे आणि मुंबईत अजूनही उद्धव ठाकरेंचं प्रेझेन्स कायम आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेला विधानसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंना पूर्णतः शह देण्यास एक प्रकारे सफलता मिळालेली नाहीये. आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीत Ravindra Chavhan यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदेना पहिलं एस्टॅब्लिश करायचं, जेव्हा उद्धव ठाकरेंना साईडलाईन केलं जाईल, पूर्णतः साफ केलं जाईल, त्यानंतर एकनाथ शिंदेच्या जे जे जिथे जिथे एकनाथ शिंदेचा ग्राउंड आहे तिथे तिथे बीजेपीचा ग्राउंड क्रिएट करणं आणि 2029च्या विधानसभेच्या निवडणुकीत आणि लोकसभेच्या सुद्धा त्या निवडणुकात बीजेपी युतीच्या बाहेर जाऊन ऑलमोस्ट सर्वच जागांवर निवडणूक लढवणार आहे असं नियोजन एक प्रकारे दिसून येत आहे. कारण की जे सर्व त्यांचे ज्येष्ठ नेते वगैरे आहेत, अमित शहा झाले, इतर नेतेही, त्यांनी एक प्रकारे अंदाजा दिलेलाच आहे की 2029ला एक प्रकारे महाराष्ट्रात त्यांना एक हाती सत्ता प्रस्थापित करायची आहे. आणि जो एक प्रकारचा अंदाज चालू आहे बीजेपीचा, जसं ज्या प्रकारे गुजरातमध्ये जी एक राजकीय स्थिरता बीजेपीने कायम केलेली आहे, एक प्रकारे आपलं वर्चस्व स्थापन केलेलं आहे, एक बालेकिल्ला गुजरातला बनवलेला आहे. गुजरातमध्ये आज तुम्ही बघाल तर आम आदमी पार्टी, काँग्रेस, कुठलाही अपोजिशन पार्टी तिथे बीजेपीला चॅलेंज देऊ शकत नाही. नाही तिथे विरोधी नेता आहे. आज ऑलरेडी महाराष्ट्रात विरोधी नेता नाहीये, पण ते युतीमध्ये जोपर्यंत तिन्ही पक्ष आहेत तोपर्यंत जर अजित पवार, Eknath Shinde जर बाहेर जातात तर त्यानुसार एक विरोधी नेत्याच्या रूपात महाराष्ट्रात पुन्हा एकदा एक विरोधी नेता महाराष्ट्राला प्राप्त होऊ शकतो. आणि जर कायमच या विरोधी नेत्याला शांत करायचं आहे तर बीजेपीला सर्व जागांवर 2029 मध्ये लढणं आवश्यक आहे आणि तेवढ्या जागा निवडून आणणं म्हणजे बहुमताच्याही पलीकडे जाणं, म्हणजे ज्या आज जागा आल्या, ज्या प्रकारे एक या विधानसभाच्या निवडणुकीत बीजेपीला सरप्राईज भेटलं ना, म्हणजे त्यांनी ज्या जागा लढवल्या 140च्या आसपास, त्यातले ऑलमोस्ट 10 जागा आहेत त्यांचे उमेदवार पडले, त्याच्याऐवजी ऑलमोस्ट सगळ्याच जागा बीजेपीच्या निवडून आलेल्या आहेत. ह्याचा अंदाजा बीजेपीला सुद्धा नव्हता. आणि हाच रिस्क जर बीजेपीला 2029 मध्ये घ्यायचा आहे तर आतापासूनच तयारी करावी लागेल आणि Ravindra Chavhan यांना नियुक्त करून आणि जेव्हा ते 5 महिन्यानंतर एक म्हणजे ऑफिशियली प्रदेशाध्यक्ष होतील त्यानंतर जे काम सुरू करतील त्यानुसार असं दिसून येते की आतापासूनच Ravindra Chavhan यांच्या नेतृत्वाखाली आणि Devendra Fadnavis त्यांच्या मार्गदर्शनाखाली, म्हणजे Ravindra Chavhan यांच्यावरती Devendra Fadnavis आणि त्यांच्यावरती ऑर्गनायझेशनल पॉवर जी दिल्लीतून त्यांना सपोर्ट भेटणार त्या सपोर्ट घेऊन महाराष्ट्रात एक प्रकारे एक हत्ती सत्ता प्रस्थापित करण्याच्या प्रयत्नात बीजेपी आतापासूनच लागलेली आहे हे दिसून येत आहे. त्यानुसार असं म्हणू शकतो म्हणजे एक प्रकारे की Eknath Shinde यांना शह देण्यासाठीच Ravindra Chavhan यांना नियुक्त केले गेलेलं आहे, कारण की मुंबईतच जर एकनाथ शिंदेना चॅलेंज द्यायचं आहे तर तिथलाच व्यक्ती निवडून म्हणजे तिथल्याच व्यक्तीची निवड करणं अत्यंत आवश्यक होतं. आणि Ravindra Chavhan ऑलमोस्ट सगळ्याच कंडिशनवर खरे उतरतात. एक तर संघाचा माणूस, प्रॉपरली संघामध्ये काम केलेलं आहे त्यांनी, बीजेपीचे जुने कार्यकर्ते आहेत, ऑलरेडी मिनिस्टर सुद्धा राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना एक्सपिरियन्स सुद्धा आहे आणि Devendra Fadnavis च्या जवळ सुद्धा आहे. आता काही लोक म्हणतात की Devendra Fadnavis च्या जवळ असल्यामुळेच त्यांना फक्त निवड करण्यात आलेली आहे त्यांची, तर असं नाहीये. एक तर तुम्ही जर एक पहिलेचे ट्रेंड जर बघाल ना बीजेपीमध्ये, त्याच्या संघटनात्मक पदावर ज्या व्यक्तीला बसवलं जातं त्याच्यावर त्या व्यक्तीला बसवण्याच्या मागे अनेक कारणं असतात. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बघितलं जातं की तो संघाचा आहे की नाही. कारण की कॉन्स्टिट्युशनल पोस्टवर ज्या व्यक्तीला बसवलं जातं, समजा मुख्यमंत्री आहे, पंतप्रधान आहे, त्या पदावर पार्टी आपल्या कन्व्हिनियन्सनुसार त्या व्यक्तीला बसवते, त्या व्यक्तीची नियुक्ती करते. पण संघटनात्मक पद जसं राष्ट्रीय अध्यक्ष झाला बीजेपीचा, प्रदेशाध्यक्ष झाला, त्या पदावर RSSचा संघाची एक सहमती असणं त्या व्यक्तीला अत्यंत गरजेचं आहे. कारण की संघ सतत बीजेपीच्या संघटनात्मक ताकदीला एक प्रकारे बळ देण्यासाठी आपलाच व्यक्ती त्या पदावर असावा असा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे Ravindra Chavhan हे संघाचे एकदम लॉयल असलेला व्यक्ती, तो व्यक्ती त्या पदावर असणं म्हणजे प्रदेशाध्यक्ष या पदावर असणं RSS साठी, संघासाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि ही म्हणजे हे कारण मला असं वाटतं की Devendra Fadnavis यांच्या जवळ असण्यापेक्षाही अत्यंत मोठं कारण आहे त्यांना प्रदेशाध्यक्ष करण्याच्या मागे. म्हणजे ओव्हरऑल ही सगळी कारण आहेत त्यांना प्रदेशाध्यक्ष करण्यामागे. तुमची मतं तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता की तुम्हाला काय वाटतं प्रदेशाध्यक्ष या पदावर नियुक्त करण्याच्या मागे Devendra Fadnavis किंवा संघाचा काय विचार असावा Ravindra Chavhan यांना नियुक्त करण्याच्या मागे. तुमची मतं जरूर मला कमेंटमध्ये सांगा.